ही किती? 3000ला इथेच आहे ना
3000 रुपये चायना.
मिठाई. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
आज 18 कॅरेट होते.
18 कॅरेट म्हणजे 300 रुपये गेली.
300 रुपये.
काही कमी वाटत भाव?
आज मार्केट जरा कमी झालं, मग 400-450 रुपये मार्केट व्हायला पाहिजे.
बरोबर.
हां, परत सफेद आणली होती, पॅक झाली.
अजून काय आणलं? ही काकडी ही काय भाव गेली?
ही 340 रुपये गेली.
340. ओके,
हां, ही 500 रुपये जायला लागत होते.
तुला कमी जास्त होत राहत होईल.
होईल ना मार्केट वाढेल का नाही?
हां, वाढेल ना आता, कमी जास्त.
माझ्या काही काही नाही.
4000ला 10 कॅरेट ना?
हा, 4000ला 5 कॅरेट.
अच्छा, 10. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
600च्या आसपास आहे.
600 आहे का? सागर काकडी.
शाईन शाईन.
हा, ही शाईन आहे. सागरचा भाव जास्त राहतो ना.
हा, हे काकडे चांगले.
तुम्ही काय आणलं? सोबतच आहेत का?
हा,
ठीक. हे गेलेले आहे 400 रुपये कॅरेट. दादा, कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
वडगाव बख्तरपूर, कोपरगाव.
तालुका कोपरगाव.
हा,
खूप दूर आहे ते. किती?
70 किलोमीटर आहे.
70 किलोमीटर. ते जरा बरं आहे. तुम्ही काय आणलं दादा?
ते जोडीदाराच.
काकडी. जोडीदारच आहेत का? हसू राहील ते. अजून काय आणलं आज?
काहीच नाही बाकी.
काकडीच. अहो आणतो ना, थांबा ना. 5150ला किती? 14 कॅरेट ना? व्हेरायटी कोणती मामा?
शाईन.
शाईन.
काय हो?
367.
संतोष.
367 गेले ती.
367. ही काय किती बघ बरं.
द्या ना. 10 कॅरेट 2600ला 260.
260 ना?
हां, ही पण शाईन आहे ना? शाईन ना? अच्छा, ही पण शाईनच आहे. 2000ला 5 कॅरेट. किती कॅरेटचं आहे? 6000, 7600ला 18 कॅरेट. जरा
600 100 रुपये.
कोणती व्हेरायटी हो? Shine variety. Shine variety 1200 रुपयाला 5 कॅरेट. दोडका 385 रुपये कॅरेट.
385 रुपये कॅरेट दोडका. 401 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
निर्मल निर्मल.
निर्मलची व्हेरायटी. सांगा त्यांना कोणाला दिलं ते. 401 रुपये कॅरेट.
गाडी चावी माझी नाही तुझ्या काही.
401 रुपये कॅरेट. शिमला मिरचीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत 450 ते 550 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. पंचगंगा ना?
हा.
किती कॅरेट आणले?
17.
17 कॅरेट, 116 रुपये कॅरेट. तर जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
हा.
जास्तीत जास्त कुठपर्यंत ऐकला पंचगंगाचा?
आता तर होता हे मागच्या वेळेस होता 200.
नाही, आज कुठपर्यंत ऐकला?
आज ना, आज हे गाड्या तर गेल्या बुवा 150च्या आसपास.
150च्या आणि कमीत कमी 100 का? परवडतं का तुम्हाला? काय 15 किलो वजन आहे त्याचं, 15 किलो माल आहे तो.
हा. आहे, परवडत तर नाही, पण मग ते पाहिजे तसा भावही दिले पाहिजे बुवा आता एवढं.
तरी किती भाव पाहिजेत परवडण्यासाठी?
200च्या तर वरच पाहिजे, 200-250 रुपये तरी पाहिजे. हा, 300.
300.
तुम्ही काय आणला दादा?
आमच्या तेच वांगाचे.
काय भाव गेला?
आमच्या 110.
बघू लेबल. 110 म्हटलं लेबल पाहायची गरज नाही. 1100ला 10 कॅरेट ना? अच्छा, माल थोडा डाऊन आहे. चांगल्या मालाचा काय भाव आहे?
तेच आहे 110, 120.
समजा 150च्या जवळपास म्हटले ते. गंगा ना? कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
सापूर.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद दादा.
आलं का नाही?
1400ला 10 कॅरेट, 140 रुपये कॅरेट.
आहे का?
याचं लेबल द्या एक.
नाही नाही, अक्षत आहे.
1400ला 10 कॅरेट,
ते ना काय झालं, निलाव व्हायला होता, यांनी काय पाहिलं नाही, अक्षराला जायले, त्यांनी डबल निलाव केला. अशी गंमत झाली. अक्षराला जायले पहिले. हा, आता आणि आता ते शिवबाबाला गेलो होतो.
140 रुपये कॅरेट.
पण आता त्यांचा निलाव व्हायले तो.
मेघना मागे 1520ला 10 कॅरेट. मेघना ना? 1750ला 22 कॅरेट. काढलं का दादा? काय भाव गेला? किती किती पडलं
80 रुपये. 80 रुपये.
फक्त?
RRJ.
MG Bhavani.
नाही.
ओढून गेले ना, 160 नी मागत आता.
3800 भागीला 25. काय भाव गेली? 152. कोणती व्हेरायटी कोणती होती? असा होता का?
निर्मल, निर्मल 48.
निर्मल 48. माल याच्यामधून कसा होता तुमचा?
चांगला माल होता.
चांगला माल. 2300ला 8 कॅरेट का? मामा व्हेरायटी कोणती हो? मामा व्हेरायटी कोणती आहे? नाही का व्हेरायटी कोणती? वनिता. वनिता या उचला. वनिता व्हेरायटी.
हो काय होत?
माझा नाही आणायचं आहे एकाला 1000ला, 1800ला 10 कॅरेट. कमांडर ना? कमांडर व्हेरायटी 1800ला 10 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? हाच आहे. दादा काय आणला आज? भेंडी. त्यांचे 600 चालू आहे. पॅकिंग केलेली आहे. कोणती व्हेरायटी कोणती दादा?
ही कायरा भेंडी.
काढा नाही
ए फुलोर काय भाव आहे? 130.
घेतली का नाही काही?
तीन गाड्या गेल्या.
काय भाव गेल्या?
475.
475. ठीक.
हो सॉरी, थोडं साईडला घ्या.
द्यायचा हे एवढी खाली का बरं?
साईडला घ्या ना.
लावा ना योग्य.
तीन-तीन हजार जाळी गेली.
त्यांचं
टमाटर काय भाव?
6 रुपये.
फक्त 6 रुपये. किती कॅरेट विकले आतापर्यंत?
आतापर्यंत 10-20 विकले.
ठीक आहे. लहान साईज नाही का मामा?
नाही ना, मोठी साईज आहे.
ठीक आहे, चला. 1057 चालतंय.
टमाटा काय भाव आहे रे?
300 दे परत.
ही 200 रुपये.
किती का गड्डे? 10 गड्डे. नुसता इडा पडतो आम्हाला काय पाहिजे भेटेल तिथं असं नाही रे.
200 रुपये कॅरेट ब्रोकली, 10 नग.
अजून 50 दे रे. 200 सांगू राहिले ना, 50 कुठून देऊ?
मामा, कांदा हो? 300, 300 रुपये कॅरेट.
काय भाव रे दादा कांदा?
त्या मामाचा आहे.
द्यायचा.
290 रुपये कॅरेट.
कसं आहे तांदूळ बघ. 13 रुपयांनी दिलाय भाऊ, काय चालेल थोल.
कांद्याची किती कॅरेट एवढे खाली केले? बारीक साईज नाही का?
नाही, एकच साईज माल.
कसा दिला हो? 20 रुपये जुडी.
काय रे भाऊ, कसा लावला?
तुझं होऊ दे.
कसा दिला हरभरा? कसा लावला?
नाही, तुम्हाला माहिती आहे, जास्त मोजा
काय रे भाऊ, काय कमी द्या? काय भाऊ, कसा लावला? ए दादा,
इकडे पैसे द्यायला किती पैसे द्यायचे?
काय कमी?
20 होतील ना 2 रुपये.
चला.